नमस्कार मित्रांनो, मी Kunal_Rane स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे नदीवर आहे. काल परवाच्या दिवशी मी ह्याची पायपाची खोईन बनवली, म्हणजे खेकडे पकडूचो Trap बनवलेला आहे. तो लावला आहे, त्याच्यात एकच कुर्ली गावलेली, म्हणून व्हिडिओ बनवूक नाही. परत ते कानून दुसऱ्या जागेवर टाकलं आहे. तर आता थंय टाकलं आहे त्या जागेवर बघूया किती कुर्ल्या गावतात. आता चाललं आहे मी आहे व्हाळात ना डायरेक्ट थंय नदीच्या तोंडावर जाऊचं लागतं. चला तर जाऊया. कॅमेरा पण आणला आहे, त्याच्यात पण बघूया काय व्हिडिओ काढू गावता काय. चला तर जाऊया. बघा अशा अडचणीत ना जाऊचं लागतं, पुरा काटे आहेत. तर इले आता व्हाळात आहे. ह्यो व्हाळ हकडनं असं येता आणि इकडे खाली जाऊन नदी भेटत. तर थंयच लावलंय पुढे आहे, जाऊन बघूच लागा. पाणी एकदम गार आहे. तर मित्रांनो हे बघा येऊन पोचला. ही सरळ नदी आहे समोर. जाऊया आता पुढे. पाणी निवळ नाही, थोडा खरवट हा. होय, ते खालच्या साईडला लावलंय, थंय जाऊया आता. तर मित्रांनो थंय व्हाळ होतो तो तकडनं असं इले आहे. इकडे खालच्या साईडीक नदी होता. आणि हे बघा हे टाकलं, असं टाकून ठेवलेलं आहे, बघूया काय हा की नाही. हे अशीच रशी बांधून ठेवली आणि ह्यानं टाकून ठेवलं. काय नाही वाटतं. काय एक नाही. ऑटोमॅटिक बुडतलो, ऑटोमॅटिक. हय तो ऑटोमॅटिक बुडतलो. सध्या इकडच्या साईडीक कुर्ल्योच नाहीत. भरपूर वेळा खोईन लावून झाली, गावतच नाही.
भरपूर वेळा खोईन लावलेलं आहे पण कुर्लेच गावत नाही. त्या दिवशी व्हिडिओ टाकलं तिथे खाली लावलेलं आहे, तो व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यात होय ते लावलेलं आहे थंय, आणि आता वर आणून लावलं आहे, कुर्लेच गावत नाही. चला तर आता जाते घरात. असंच व्हिडिओ बनवला आहे तो अपलोड करीन. मित्रांनो, व्हाळात कुर्ल्यांची वेळा बघा किती आहेत, भरपूर मरणाची वेळा. बक्षात हे वेळाच वेळा तिकडे पुढे पण होय ते बघ सगळी बिळा इकडे सरळ फूडपर्यंत बिळात बिळा सगळी. ह्या बीळ बघा केवढा मोठा. व्हाळात भरपूर कुर्ले होत पण ते खोईनीत जाणार नाही. मग व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. त्या टायमाक आपण दुसऱ्या जागेवर खोईन लावूया, नाही तर असलं तरी दुसरं व्हिडिओ बनवूया. चला.